तर नमस्कार मित्रांनो, आपल्या marathi YouTube चॅनलमध्ये मी तेजस कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग आले नाही, तर आता ganpatiचं सीझन आहे, म्हटलं ब्लॉग चालू करूया. आणि तब्येत पण आता थोडी बरी आहे. तर मित्रांनो, आज आहे हरताळका तृतीया आणि हरताळक्याचा मांड आमच्या घरात असतो. तर ते कशा प्रकारे असतो तो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता हरताळका बघूया. तर मित्रांनो, नदीवर पाणी बघा किती या, भरपूर सोडला नाही हा, तिथपर्यंत असता वरतीपर्यंत, पण आता कमी या. तर मी इकडे नदीवर आमची ganpatiची वाट बघूसाठी इल्लय, पूर्ण गच झाली या. एकदा आता मशीनवाल्या बोलून ती साफ करूची लागणार. ही बघा, इथून जरा चांगली आहे खाली थोडी, आणि इकडे भरपूर रान झाला आहे बघा. एकदा मशीनवाले बोलवल्या सगळा होता. हे बघ, हय आम्ही ganpati ठेवता, थंयच बघा किती रान झाला आता. परत खाली वाट हा ती पण साफ करूची हा. इकडे कोण जास्त येत नाही आता पावसाच्या दिवसात ना, त्यामुळे ती वाट तशीच राहिली. नाही तर पहिली लोक कपडे वगैरे धुऊ घ्यायची ना, तेव्हा वाट असायची मोकळी, मस्त वाटता. हे बघा, ही वाट आमची ganpati हानूची, आणि इकडे आजूबाजू सगळी शेती मस्त, सगळी इकडे उडदाची झाडं आहेत. वरचा वातावरण बघा, पाऊस आज नाया, सर येता जाता. आणि मेरेवर ही झाडा कशी वाटतात बघा मस्त. या शेतीमुळे आणि या झाडांमुळे ना गावचा वातावरण चांगला असतं आणि ऑक्सिजन पण चांगला असतं. हे बघा, या साईडला होती शेती, ती नाही यावर्षी केलेली आहे. आता काय थोडीच करतात लोक, जास्त नाही करत. तर आता घराकडे जाऊया आणि भेटूया तुमका. इकडे हरताळकेच्या मांडाची तयारी चालू हा आणि आमची काकी रांगोळी घालता, बघू शकतास तुम्ही.
आता bhajan सुरू झालेला, तर तुम्ही बघा आमच्याकडे कशा प्रकारे bhajan केला जातं आता.
हरिभजनाचा रंग, हरिभजनाचा रंग, हरिभजनाचा रंग, हरिभजनाचा रंग. जनी मने बोला अभंग, जनी मने बोला अभंग, जनी मने बोला अभंग, जनी मने बोला अभंग. येते हरिभजनाचा, येते हरिभजनाचा, येते हरिभजनाचा रंग, येते हरिभजनाचा रंग,
येते हरिभजनाचा रंग, येते हरिभजनाचा रंग,
येते हरिभजनाचा रंग, येते हरिभजनाचा रंग. नाचतो पांडुरंग, नाचतो पांडुरंग, नाचतो पांडुरंग, नाचतो पांडुरंग,
नाचतो पांडुरंग, नाचतो पांडुरंग,
नाचतो पांडुरंग, नाचतो पांडुरंग.
नामदेवा धनी मने नामदेवा,
धनी मने नामदेवा, धनी मने नामदेवा,
धनी मने नामदेवा, धनी मने नामदेवा,
धनी मने नामदेवा, धनी मने नामदेवा. बोलावा अभंग, बोलावा अभंग, बोलावा अभंग, बोलावा अभंग,
बोलावा अभंग, बोलावा अभंग,
बोलावा अभंग,
येते हरिभजनाचा रंग, येते हरिभजनाचा रंग.
येते हरिभजनाचा रंग, येते हरिभजनाचा रंग.
आई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
आई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
आई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बाप्पा मला चंद्र कपाळी केशरी गंध.
तुझा मला चंद्र कपाळी केशरी गंध.
बाप्पा तुझा मला चंद्र कपाळी केशरी गंध.
बाप्पा तुझा मला चंद्र कपाळी केशरी गंध.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
देव कीर्तन करी प्रेमा पुढे नाचे पांडुरंग. म्हणे नामदेवा बोला अभंग.
देव कीर्तन करी प्रेमा पुढे नाचे पांडुरंग. म्हणे म्हणे नामदेवा बोला अभंग.
देव कीर्तन करी प्रेमा पुढे नाचे पांडुरंग. म्हणे नामदेवा बोला अभंग.
देव कीर्तन करी प्रेमा पुढे नाचे पांडुरंग. म्हणे नामदेवा बोला अभंग.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा शिवगडावर, मातेचा बाल शिवाजी मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा शिवगडावर, मातेचा बाळ शिवाजी
मातेचा बाल शिवाजी खेळे मांडीवर.
मातेचा बाळ शिवाजी खेळे मांडीवर.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आता bhajan संपलेलं आहे आणि महिलांची फुगडी चालू झालेली आहे, ते तुम्ही पुढे बघा.
एकादशी देईन भयनी, एकादशी देईन भयनी, भयनी एकादशी. बायो तुला गो तुला गदास किती, बायो तुला गो तुला गदास किती, बायो तुला गो तुला गदास किती, बायो तुला गो तुला गदास किती. जात असू दे असू दे माझे मला, जात असू दे असू दे माझे मला, जात असू दे असू दे माझे मला, जात असू दे असू दे माझे मला. तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला. लिंबू पिकुनी पिकुनी लाल झाले, लिंबू पिकुनी पिकुनी लाल झाले, लिंबू पिकुनी पिकुनी लाल झाले, लिंबू पिकुनी पिकुनी लाल झाले. चला सयानो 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 चला सयानो. पंढरी जाऊया पंढरी जाऊया पंढरी जाऊया पंढरी जाऊया. विठ्ठल रखुमाई पाहूया, विठ्ठल रखुमाई पाहूया, विठ्ठल रखुमाई पाहूया, विठ्ठल रखुमाई पाहूया. चल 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 चमेलीच्या बना, चंचल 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 चमेलीच्या बना. चंची अरावली, चंची अरावली, कदमांच्या ओट्यावरी जमल्या किनारी, कदमांच्या ओट्यावरी जमल्या किनारी, कदमांच्या ओट्यावरी जमल्या किनारी, कदमांच्या ओट्यावरी जमल्या किनारी. त्यांच्या सुना जरा थांबा ग, आम्ही संगत येऊ. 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 घुम घुम पालवा घुमत जाई, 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 घुम घुम पालवा घुमत जाई. ढगातली अशी काय ढगातली चांदणी, अशी काय ढगातली चांदणी. थांब जरा मैत्रिणी, थांब जरा मैत्रिणी, रुपया देते मी एक, सांग तू कोणाची लेक, सांग तू कोणाची लेक. रुपया देते मी दोन, सांग तू कोणाची कोण, सांग तू कोणाची कोण. तुझी माझी म्हणजे संगा मी 700, तुझे हजार एक नंबर.
व्हिडिओला वॉच केल्याबद्दल चॅनलतर्फे आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.